आजचं नवीन वर्षाचं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या मना Welcome back to my channel. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप आभाळभर शुभेच्छा. तर ही आहे अकलूज निवासिनी अकलाई देवी आणि नवीन वर्षाची सुरुवात ही अकलाई देवीच्या दर्शनांनी आहोंनी आणि मी केली. त्या दोघी तर ट्युशनला गेल्या होत्या.
काढलं की चालतच काढलं.
म्हटलं चला आपल्यासोबत आपल्या यूट्यूब फॅमिला फॅमिलीला पण या देवीचं दर्शन घडवून देऊयात. आणि किती छान हिरवागार परिसर आणि पोपट वरडत होते इथं झाडावरती. यांचं आणि माझं दर्शनही घेऊन झालं होतं. आणि सकाळ सकाळी एवढ्या सकाळी लहान मुलांची सहल सुद्धा आली होती. बघा इकडं केवढं हिरवं हिरवं असल्यावर छान वाटतंय की नाही? वाटतंय का नाही? हिरवं हिरवं असल्यावर छान वाटतंय का नाही?
आबा हे आलंय आबा.
सहल आली का काय यांची?
हा, चल चल आलं.
किती सकाळ सकाळ आली. मी इथं व्हिडिओ काढत हळूहळू चालत होते, पण आहो मात्र बघा चार देवांचे दर्शन घेऊन माझ्या पुढं लांब पोहोचलेले आहेत. खरं तर मराठी नववर्ष हे आपण गुढीपाडव्यापासूनच गृहीत धरतो, परंतु कॅलेंडरवरील वरील दोन हजार चोवीसचा दोन हजार पंचवीस आकडा तर होतो, म्हणून गोड आठवण म्हणून एक सेल्फीसुद्धा घेतली.
मंदिरापाशी किती गर्दी आतमध्ये.
म्हातारपणी रोज संध्याकाळी इकडं बसायला यायचं. म्हणलं म्हातारं झाल्यावर रोज संध्याकाळी इकडे यायचं बसायला.
बसायला.
कामच काय असणार आहे? काळू काय पाहिजे? हम्म
गरम करून दे.
एवढा टाइम नाही आता मला पूजा करायची.
अजून कुठचं चाकू?
नको एवढं वर चढायचं नाही कंटाळा.
स्टूल आहे की ते स्टूल ना बस. तर मला देता का तुम्ही परवानगी?
सगळं घेतलंय का? हा
पोराला घेऊन ये.
नवीन वर्षाचं आहोंनी माझ्या हातात पैसे दिलेत. पैसे किती आहेत हे बघितले नाहीत, पण माझ्या लक्ष्मीच्या हातात लक्ष्मी असं त्यांच्या मला डोळ्यात दिसत होतं आणि ही कॅश दिली. आणि मला पण नवीन वर्षाची सकाळ सकाळ आणि अशी पैसे देऊन हातात म्हटल्यानंतर खूप भारी वाटलं. म्हणजे वर्षभर माझ्या हातात आता खूप सारे पैसे येणार. <laughs> म्हणजे दिल्यानेच येतात असं नाही, पण एक स्वतःहून पैसे दिल्यानंतरचा आनंद जो असतो ना तो वेगळा असतो. आता घड्याळात वाजले सव्वा नऊ. मी घरातली कोणतीच कामं आणखीन केले नाहीत, पण देवाला जाऊन आले. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीला पाहिला असेल. आणि इकडं आता देवपूजा करून घेते अगोदर, नंतर स्वयंपाक करते. आज काहीतरी गोड बनवणार. आणि इथं कॅलेंडर आणलं होतं, ते सुद्धा पूजा केली आहे मी कॅलेंडरची, जेणेकरून आजपासूनचा प्रत्येक उगवतीचा सूर्य हा आनंद, सुख, समृद्धी, यश, कीर्ती माझ्या आयुष्यात आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या आयुष्यात घेऊन येऊ, हीच समर्थचरणी प्रार्थना. आणि अशीच देवाला विनंती केली आणि त्याची पूजा केली. आता तिथं कॅलेंडर लावून घेते आणि देवपूजेची सुरुवात करते. देवपूजा झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. देवपूजा माझी करून झाली आणि इतकी छान अशी आपल्या बागेमध्ये फुलं उमलली होती आणि ही आहेत वॉटर लिलीची फुलं. तर म्हटलं चला आज मस्त असं नवीन वर्षाचं आपलं देवघरसुद्धा खूप छान असं सजवूयात. आणि गणपती बाप्पासाठी इथं मी दुर्वा आणि आघाडासुद्धा आणला होता कलश सजवण्यासाठी. इथं विड्याची पानं आणली होती. तुम्ही रेग्युलर vlog बघत असाल ना तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्या दारामध्ये आहेत. आणि घर होण्या अगोदर जी काही छोटी छोटी स्वप्न पाहिली होती आणि ती पूर्ण होताना बघताना मला खूप आनंद होतो आणि तोच आनंद तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटतो. म्हणून मी प्रत्येक वेळेस ही गोष्ट सांगत असते, कारण मी बघितलेली स्वप्न काय होती आणि स्वप्न बघितल्यानंतर ती स्वप्न पूर्ण होतात, याच्यावरून तुम्हालाही स्वप्न बघण्याची, चांगली स्वप्न बघण्याची इच्छा निर्माण होईल आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी तयारी लागते ना ती तयारीही करायला तुम्ही सुरुवात कराल. म्हणून मी सांगत असते की अगोदरच स्वप्न बघा. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार हळूहळू आपल्या आयुष्यात आपण बघितलेली चांगली स्वप्न हा परमेश्वर ही पृथ्वी पूर्ण करत असते. तर या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून तुम्ही पण तुमचं छोटंसं गोड असं एक स्वप्न रंगवा आणि ते रंगवलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हीही कष्ट करा. स्वामी तुमचं नक्कीच ते गोड स्वप्न पूर्ण करतील. आणि आत्ता बघा आपलं मंदिर काय गोड दिसत होतं. अगदी काटी कोरंटीची फुलं होती, तगरची फुलं होती, वॉटर लिलीची फुलं होती, गुलाब होता, शेवंती होती, अष्टर होता आणि श्रीकृष्णांना आणि विठ्ठल रुक्मिणीला तुळशी प्रिय आहे म्हणून आज माझ्याकडून ना चुकून तुळशी आणायची विसरली होती. तर पूजा झाल्यानंतर हा व्हिडिओ शूट केल्यानंतर मग त्यांना आणून तुळशी वाहिली. तुम्हाला पण तुमची तुळशी डेरेदार व्हावी अशी वाटत असेल आणि प्रिय जे ज्या देवाला प्रिय गोष्ट आहे ते अर्पण केलेल्याचं पुण्यही मिळावं असं वाटत असेल तर तुम्ही एक मंजुळावाली तुळशी रोज श्रीकृष्णांसाठी आणि विठ्ठलांसाठी त्यांना अर्पण करू शकता, जेणेकरून आपली तुळशी हळूहळू फुटून डेरेदार होते आणि इकडं आपल्याला श्रीकृष्णांना आणि विठ्ठलांना वाहिलेल्याचं पुण्यसुद्धा मिळतं. मला आज अक्षरशः वर्षाचा पहिला दिवस आणि असं वाटत होतं की मंदिरापासून उठायलाच नको, इतकं गोड मंदिर दिसत होतं. कारण तेवढी भरगच्च अशी स्वतःच्या हाताने फुलवलेल्या झाडांची फुलं देवांच्या चरणापाशी आनंदाने बसलेली बघून खूप आनंद होत होता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला आणखीन तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या मंदिरासाठी तर एक लाईक करायलाच हवा. देवपूजा माझी करून झाली आणि तुम्हाला दाखवली पण मी vlog आत्ता सुरुवातीला बघितलेच असेल तुम्ही. आणि इतकं छान वाटतंय खरं तर ना, आपल्याला हवा तसा दिवस घालवायचा असेल ना तर आपल्याला ज्या हव्या त्या गोष्टी करत गेलो की आपला जो पूर्ण दिवस आहे जसा आपल्याला हवा तसा जातो. तर तुम्ही पण तुमच्या इच्छा ज्या गोष्टी आवडतात त्या करून तुमचा सुद्धा दिवस तुम्हाला हवा तसा घालवू शकता. तर असो, आजचं नवीन वर्षाचं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या मनापासून परत एकदा शुभेच्छा. आणि vlog आपला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि म्हटलं दाखव देवपूजा तर तुम्हाला पण प्रसन्न वाटेल मनाला आजचा दिवस. आणि जे काही आजच्या दिवसभरात होईल ते तुमच्यासोबत तर शेअर करेन, जेणेकरून थोडंसं एकमेकांना आपल्याला आपल्याकडूनच मोटिवेशन भेटत जाईल म्हणून. तर छान पूजा केली, मला यातून समाधान मिळतं ती गोष्ट केली अगोदर. आणि आता लागते स्वयंपाक.
हो, मी सगळं घेतलंय. नाही खाल्ली त्याने बघ चपाती गरम असल्यामुळे. तो तिथं बसलाय.
आले पेपरला दिदूला सोडून. आता वाजले तर बाराला पाच मिनटं कमी आहेत. आणि इकडं माझं काय काय झालंय दाखवते तुम्हाला. तर आता एवढं सगळं म्हणजे आहे असं ठेवून गेलते आज मी, कारण तिला सोडणं महत्त्वाचं होतं. बाराला पेपर भरणार आहे तिचा आणि म्हटलं आपल्यामुळं लेट नको व्हायला म्हणून मग काय दहा मिनटं पंधरा मिनटं लागतात मला सोडून यायला. आले आणि आता एक भाकरी तर मी तव्यात आहे अशी ठेवून गेलते, मस्त अशी कडक झाली. अशी कडक भाकरी मला आवडते खाण्यासाठी. आणि एक भाजी झाली. आता म्हटलं आज नवीन वर्षाचा मस्त असं मसाला भात वगैरे करावा. आणि खरं तर खीर करायचा प्लॅनिंग होता, पण म्हटलं जाऊ देत, आहोंना जरा श्रीखंड किंवा आम्रखंड आणायला लावूयात, कारण त्या दोघींना पण आवडतं खीर. मागच्या आठ दहा दिवसापूर्वीच आठ दिवसापूर्वीच केलती. इथून पुढं मला काही शूटच करणं झालं नाही. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.